मंगलनाथ मंदिर हे ऐकूनच कसं मस्त वाटते. पूर्ण भारतात सेंटरमध्ये आहे आणि आम्ही तिथं आलोय, हे आमचं नशीब. सगळे गुड मॉर्निंग. काल तर खूप हालत खराब झाले, पूर्ण दिवस काही खाल्लं नव्हतं आणि लाईनीत आम्ही तीन चार दिवस तीन चार तास गेले आणि आलो तर डायरेक्ट आता आरामच केला आणि डायरेक्ट आता उठलोय. तर आता आज आम्ही चाललोय काय काल हा भैरवनाथ हे असं मंदिर कुठेतरी आहे तिथे चाललोय. तर बघू आजचा ब्लॉग त्यासाठीच. परवा परवा फिरवा रिटर्न जाऊ आम्ही घरी. आज आज दोन दिवस आहेत फक्त आमच्याजवळ फिरायला. दोन दिवस फिरू, मजा करू आणि मग निघू घरी. हे लागले बघा होलीचं दिवस, जे रंग लावलो त्यामुळे दोन रिक्षा गेली. आता चालतो रिक्षा आणि इकडची रिक्षा बघा वेगळीच, आपल्यासारखे नाही. आपल्या ऑटो कसा
सहा दिसतात का?
सहा नाही. बघा इकडची रिक्षा, एमपी उज्जैनची रिक्षा, ते चार माणसं बसतात इथे, एकदम छोटीशीच रिक्षा आहे. तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय, आलोय सांदीपनी आश्रम. सांदीपनी आश्रम जे श्रीकृष्ण आणि श्रीकृष्ण आणि बलरामने जिथे शिक्षण घेतलंय तिथे. तर चला तर पहिले बघूया. गर्दी तर खूपच आहे दर्शनाला इथे. लाईन आहे बघा, पुरी लाईन आहे. काल सारखं आज पण व्हायला नाही पाहिजे की काल चार साडेचार तास आमचे लाईनलाच गेले. आज जर तसं नको व्हायला पाहिजे. एक एवढा ना सकाळ पण काही काही खाल्लंच नव्हतं आणि एवढ्या लाईनीत पण असं डायरेक्ट रात्री दहा वाजता जेवलो, काही खाल्लंच नाही. आज तर खाऊन आलो, नाश्ता करून आलो घरी. चला तर पहिले बघूया काय आहे आज. पाठशाळा, श्रीकृष्ण पाठशालामध्ये आपलं आता आपण प्रवेश करतोय. सो गाईज, तर आपण श्रीकृष्णाची पाठशाला आणि त्यांची जी प्रतिमा, अद्वितीय प्रतिमा आहे त्या बघितलं पण. तर मंदिरातलं काहीच मी जे आहेत मूर्ती जे वगैरे ते काही दाखवू शकत नाही, कारण प-, कोणत्याच मंदिरात अलाउड नाही मोबाईल. श्रीकृष्णाने जे विद्या शिकले तिथं त्यामध्ये आता प्रवेश करणार आहे, तर ते पण कदाचित फोटो अलाउड नसेल तर आपण यात आपण आता प्रवेश करणार आहोत दर्शनाला. किंवा इथे हे पण लिहिलंय सांदीपनी आश्रम श्रीकृष्ण विद्यास्थली. इथे काय बघता, इंद्र सर्व प्रधान देवता, अग्नि प्रधान, पुराण, मास, तर्क, ते पूर्ण चित्रामध्ये वर्णन केलंय. पूर्ण लिहून पाहिजे. कल्प बघा, धर्मशास्त्र. चौथा आहे, चौथा निरुक्त, मा-, मला तर जास्त काही माहिती नाही, त्यामुळे मी सांगू शकत नाही, फक्त तुम्हाला वाचून दाखवतो. जे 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 कला शिकले हे पाचवी आहे ज्योतिष, ज्योतिषची कला, व्याकरण, ग्रामर, छंदशास्त्र, शिक्षा. पुढे गेलो तर आपल्याला भेटेल आयुर्वेद प्रधान. सुदामा बघा ते जे औषध देताना दिसत आहेत आपल्याला. संगीत प्रधान, हा mainly deals with music, mainly deals with यज्ञ. यज्ञ. तर हे शेवटचे शिक्षण आहे यांचे, म्हणजे एकूण चौदा पैकी चौदाचे चौदा तुम्हाला दाखवल. आणि याचं वर्णन केलं ते बघा कसं पूर्ण श्रीकृष्णाचं चित्रांनीच केलेलं आहे. पूर्ण गोल राऊंड आहे बघा, चौदाचे चौदा कला गोल राऊंड मध्ये जे वर्णन केलंय चित्रामध्ये. तर हे ते महर्षी सांदीपनी आश्रम जिथे श्रीकृष्णांनी शिक्षण घेतले ते. तर इथे आता पुढे आहे अं, महर्षी सांदीपनी तपस्थली. बाहेरच आहे म्हणून व्हिडिओ तरी दाखवतो, आता व्हिडिओ तर प्रत्येक मंदिरमध्ये तर व्हिडिओ काढायचे योग्य नाही, बंदीच आहे व्हिडिओ काढायला. सर्वांग श्रीकृष्ण द्वारा सिकी चौसष्ट कला आहे. गोमती कुंड कासव बघा, हे दिसतंय का तुम्हाला? हे बघा इथे कासव फिरतंय. गोमती कुंड चालू आहे. हे बघा इथे पण लिहिले, बोर्ड दिलाय, चौसष्ट कला की दीर्घाई, gallery of sixty four art of form. पूर्ण गॅलरीमध्ये जे कला त्यांनी ग्रहण केलं म्हणजे अर्पण केले त्यांचे इथं चित्रीकरण आहे. इथे पण पूर्ण गोल राऊंड आहे चित्रांनी, तुम्हाला ते दाखवणार आहे मी वाचून. ही पहिली आणि त्या पुढे थोडीशी माहिती आहे, हे बघा मी झूम करून दाखवतो, तुम्ही वाचा. ती पहिली दुसरी असून दाखवतच चाललं. हे बघा इथं संगीतचं दिलंय, इथं न- नृत्याचं, नृत्याची कला आहे ते व तिथे चौथी आहे. हे पूर्ण गोल राऊंड मध्ये चौसष्ट कला जे शिक्षण घेतले त्यांचे जे चित्रीकरण केलंय पूर्ण वाचून तर नाही दाखवू शकत मी, पूर्ण तुम्हाला लिस्ट देईन. त्यामध्ये जे चौसष्ट त्यांनी जे कला काही झाले आपल्या बेचाळीस म्हणजे बेचाळीस. तर कधी आलात तर या उज्जैनला आलात की उज्जैनच्या इथंच पुढे थोडेच अंतरावरती हे आहे सांदीपनी आश्रम. तर उज्जैनला कधी आलात तर या, येऊन जा. हे बघा हे पण सुंदर मस्त आहे. तर ही चौसष्ट कलामध्ये शेवटची कला अं, व्यायामिकी, व्यायाम जे व्यायाम करतात त्यामुळे ती चित्रकरण पण दाखवले बघा. इथून पुढे आता आपल्याला भेटेल बघायला गीता उपदेश, पूर्ण नाव लिहिलं बघा गीता उपदेश. इथून पुढे आपल्याला गीता उपदेशचे दर्शन होईल. चला तर एक एक करून तुम्हाला दाखवतो. इथून पुढे आपल्याला आता गीता उपदेश तेही चित्रीकरणमध्ये आहे. बघा.
आता आपण जे त्यांचे उपदेश होते ते गीता उपदेश होते ते पाहिले. सेवन्टी थ्री आणि एटी फोर बैठक कला आहे त्यांचे, ते आपल्याला इथं आतमध्ये बघायला भेटतील. तर आज जर मोबाईल अलाउड असला तर मी तुम्हाला दाखवेन, नाहीतर मग भेटूया. चला तर पहिले पहिले इथून दर्शन करून घेऊया. हे बघा किती मस्त दिसत आहेत ना. चला तर इथं आपण श्रीकृष्णाच्या चौसष्ट कला बघितल्या आणि जे चौ चौऱ्याऐंशी त्यांची जी बसण्याची जी कला आहे बैठक, त्याचेही दर्शन केले. मला जास्त माहिती नाही, पण मी तुम्हाला सांगतोय तसं दर्शविले जे पूर्ण चित्रामध्ये वर्णन करून केले त्यांनी. मस्त आहे, खूपच सुंदर. तुम्ही तर तुम्ही पण कधी आले तर इथे येऊन जा, महर्षी सांदीपनी आश्रम उज्जैनमध्ये आहे, उज्जैन जाऊन थोडं पुढे. चला तर भेटूया पुढे मंगलनाथ मंदिर जवळ. तर आलोय आता, पोहोचले आपण मंगलनाथ मंदिर. हे जे मंदिर आहे ते पूर्ण भारतात सेंटरमध्ये मंदिर आहे, पूर्ण भारतात मंगलनाथ मंदिर. हे ऐकूनच कसं मस्त वाटते, पूर्ण भारतात सेंटरमध्ये आहे आणि आम्ही तिथं आलोय, हे आमचं नशीब. तर तर मंगलनाथ मंदिरचं जर दर्शन झालंय तर आता इथून पुढे चाललोय काल भैरवला. चला तर आता आलोय आपण काल भैरवनाथ मंदिरला. तर घेतले ओटे वगैरे सगळं. अजून इथं तर तिथे खूपच गर्दी असते, कारण सोमवार पण आहे, सगळे दर्शनाला असतील इथं. तर आमचे इथं बाहेर बोलवते दोन तीन तास तरी जातील आणि इथे. हे बघा, तर आता आलोय गेटाजवळ, पहिला दरवाजा, आणि इथून अजून पण गर्दी आहे बघा किती आतपर्यंत. इथे पण खूप टाइम जाणार आहे आपल्याला, अजून खूप मोठी लाईन आहे तिथपर्यंत. जवळ एक तासच्या वरती झाला मला लाईनीला. आता कुठेतरी मंदिर आलं बघा काल भैरव. अजून बाकीचे येणार आहेत, आम्ही जर आलो पुढे दर्शन करू. चला तर दर्शन करून आलोय. आता आपण इकडे मार्केटमध्ये, मग छोटंसं मार्केट आहे बघ काल भैरवाचं. काल अर्पण घेणार आहे, काल भैरवचं दर्शन केलंय आपण. अजून दोन दिवस आहेत आपण इथे. जे पण जो पण जे उज्जैनच्या आसपास जे आहे देवांचे ठिकाण ते दर्शन करून घेऊ. सोना, एमपीचं सोनं आहे, गहू सगळीकडे गहू. आणि आता आपण पोहोचलोय गडकालिका मंदिर उज्जैन. तर इथे आपण दर्शन करू आणि पुढे एक मंदिर आहे तिथे जाऊ दर्शनाला. चला तर पहिले इथे पण ओटी घेऊ. आम्ही ज्या ज्या मंदिरात गेलो तिथे ओटे गेले आणि ओटे म्हणजे प्रसाद चढवलाय. माता. आता तर गडकालिकाचं मंदिर झालंय, त्याच्या मागेच आहे आपले आपले स्थिरवन गणेश मंदिर. तर हे मंदिर जेव्हा श्रीराम वनवास पूर्ण करून आले होते तेव्हा त्यांच्या हाताने इथे हे गणेश मूर्ती स्थापन केली होती. तर हे ते मंदिर, स्थिर मंदिर.
The next day.
तर पहिल्या दिवशी आलो होतो आम्ही उज्जैनला इथे महाकालच्या दर्शनाला. तर आम्ही म्हणजे व्ही आय पी तिकीट नव्हता घेतला, तसं गेलो, आम्हाला दर्शनही भेटला नाही. तर आलो ना आता परत व्ही आय पी तिकीट घेऊन दर्शनाला. आता घेऊ व्ही आय पी एकदम दर्शन. भेटला ना व्ही आय पी दर्शन, बोललो होतं ना आम्हाला त्या दिवशी बरोबर दर्शन भेटलं नाही, आम्ही व्ही आय पी दर्शन घेणार. आता मनात शांती झाली, आता मस्त दर्शन भेटलं, मस्त दर्शन भेटलं आता.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
भाईचा आवाजच बसला वरडून वरडून, जाम जाम ओरडलो, जाम घोषणा दिली. प्रसाद घेतला आता आपण, प्रसाद घेतला आणि आता निघूया. आज ट्रेन आहे संध्याकाळी, तर आज आपण घरी निघणार आहोत. तर उज्जैनला करूया आता टाटा बाय बाय आणि निघूया आपण. खूप सुंदर इथे बघण्यासाठी, खूपच सुंदर आहे. तेव्हा अशा मूर्त्या तर किती तरी आहेत, खूप मोठमोठ्या. सगळ्यात बेस्ट जागा आहे इथे. इथून आलं तर तुम्हाला ओंकारेश्वरचं पण दर्शन होईल. तर आज निघालो आम्ही आपल्या घरी. तर खूप एन्जॉय केलं, एन्जॉय लाईफ खूप एन्जॉय केलं आम्ही उज्जैनला आणि खूप मस्त पण ठिकाण येण्यासारखं, बघण्यासारखं आहे. तुम्ही पण कधी आलात तर या, बघून जा आणि महाकालाचं दर्शन घ्या. परत पुढे स-, सोम ओंकारेश्वर पण आहे, बरीच ठिकाणे जागेच आहेत, तुम्हाला आले तर बघायला भेटतील. तर आता निघूया आपण. आपली ट्रेन आहे आता पाच पंचावन्नची, म्हणजे सहा वाजता आहे. तर बारा तास तर लागतात, तर आपण सकाळी पोहोचू कर्जतला. तर I hope की तुम्हाला हे व्हिडिओ ब्लॉग्स आवडले असतील तर लाईक कमेंट शेअर नक्की करा मित्रांनो, आणि खूप खूप सपोर्ट करा, प्रेम द्या. चल तर आजचा ब्लॉग इथेच थांबूया.